मुर्दाबाद, मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, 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 जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, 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 जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद.
आणि भविष्यात कधी जितेंद्र आव्हाड जर हिंगणघाटमध्ये आला तर नक्की आम्ही त्याची गाडी अडवणार, त्याला हिंगणघाटमध्ये पाय देऊ देणार नाही.
Mainline Academy, 2 years integrated course, IIT, JEE, NEET, MHT CET and boards, well experienced and expert faculty group of Nagpur. 7 to 8 hours classes, regular doubt sessions, daily practice paper, regular test series, comprehensive study material, AC classrooms and library, CCTV camera surveillance. Address: first floor, Abdullah Height Building, near Bharat Petrol Pump, Hinganghat.
Rakapa नेते जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ हिंगणघाटमध्ये भाजपाचे धरणे आंदोलन. आमदार समीर कुंडावार यांच्या निवासस्थानापासून आंबेडकर चौकापर्यंत पायदळ रॅली काढण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करून जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरवर चपला जोडे मारत मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. काल शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांना महाडमध्ये जाऊन मनुस्मृतीचं दहन करणं चांगलंच महागात पडलंय. हे आंदोलन करत असताना आव्हाड यांच्या हातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेलं पोस्टर फाडलं गेलं. या प्रकरणी आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील श्लोक घेण्यात येणार असल्याच्या निषेधार्थ शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे मनूस्मुर्ती दहनाचा कार्यक्रम घेतला. मनूस्मुर्ती दहन करत असतानाच आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेलं पोस्टर फाडलं गेलं. हा प्रकार अनावधानानं झाल्याचं आव्हाड यांनी सांगितल्यानंतरही भाजपाने हा मुद्दा लावून धरला आहे. भाजपनं आव्हाड यांच्या विरोधात आज राज्यभरात आंदोलन करत आव्हाड यांच्या पोस्टरवर चपला जोडे मारत निषेधार्थ घोषणा दिल्या. यावेळी भारतीय जनता पक्ष, रिपब्लिकन पार्टी आठवले गट व मित्रपक्ष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
या देशाचे घटनाकार, घटनेचे शिल्पकार, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काल जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे, जी महाडची पवित्र भूमी आहे, जी संघर्षाची भूमी आहे, त्या भूमीवर त्यांनी त्यांचा फोटो सर्वांसमोर फाडून महामानवाचा अपमान केलेला आहे. आणि हाही काही पहिली वेळ नाही आहे. हे जे जितेंद्र आव्हाड आहेत यांना सवय आहे वेगवेगळ्या देशातल्या, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या लोकांच्या भावना भडकवणारं वक्तव्य त्यांनी आतापर्यंत अनेक वेळा केलेलं आहे आणि म्हणून त्याला सवय झालेली आहे. आणि खरा प्रश्न हा आहे की हे शरद पवार साहेबांना मान्य आहे का? महामानवाचा फोटो त्या चवदार तळ्याच्या महाडमध्ये तिथे तो फाडायचा आणि फाडल्यावर नंतर मग दिलगिरी व्यक्त करायची, हा कोणता शहाणपणा आहे? आणि म्हणून आम्ही त्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध केलेला आहे.
त्याचा धिक्कार केलेला आहे. जितेंद्र आव्हाडचा त्याचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो. मागे सुद्धा त्यांनी या आधी सुद्धा प्रभू रामाबद्दल त्यांनी असंच वक्तव्य केलं होतं. त्याच्या पहिले सुद्धा त्यांनी एक वक्तव्य केलं. नेहमी काही ना काही वक्तव्य करणे आणि प्रकाश झोतामध्ये राहण्याचं काम तो करत आहे. पण खंत अशी आहे की शरद पवार साहेबांनी याच्याबद्दल एक वाक्य उच्चारलं नाही. हे त्यांना मंजूर आहे का, हा माझा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून हिंगणघाटच्या जनतेच्या वतीने भारतीय जनता पार्टी, RPI Athawale गट आणि आमचे मित्रपक्ष यांच्या वतीनं सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या समवेत आम्ही आज महामानवाच्या पुतळ्यासमोर या ठिकाणी धरणं आंदोलन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. आणि भविष्यात कधी जितेंद्र आव्हाड जर हिंगणघाटमध्ये आला तर नक्की आम्ही त्याची गाडी अडवणार, त्याला हिंगणघाटमध्ये पाय देऊ देणार नाही आणि त्याला जाब विचारणार. हे गोष्ट मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो. वारंवार महापुरुषाचा अपमान करणार हे काय काय कोणती म्हणजे याला काय म्हणायचं? आता परवाच्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुकामध्ये संविधान बदलणार म्हणून त्यांनी आरोप केलेले आहे आणि आता खरा चेहरा जितेंद्र आव्हाड आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचा हा समोर येत आहे. आणि म्हणून मी आता निषेध करतो आणि म्हणून आज आमच्या वतीनं या ठिकाणी निषेध आंदोलन केलेलं आहे.
शरद पवार यांच्यासोबतच मित्रपक्ष हे गप्पा आहे, यावर काय?
ते याच्या पहिले गप्प होते. जितेंद्र आव्हाडाला पुढे करायचं आणि पवार साहेबांनी ते बोलायचं असं याच्यातून दिसत आहे. जर शरद पवार साहेबांना ते जर मान्य नसेल तर शरद पवार साहेबांनी पुढे येऊन त्या संदर्भामध्ये खंडन करायला पाहिजे, बोलायला पाहिजे. ते वारंवार आतापर्यंत केलेल्या घटनेवर बोलत नाही, याचा अर्थ बोलविता धनी पवार साहेब आहे का, हा आता.